स्वामी ओम. आज आपण शेवटचं अक्षर म्हणजे Z या अक्षराविषयी बोलणार आहोत. Z या अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचं आरोग्य, त्यांचे नातेसंबंध, त्यांच्यासाठी कोणते शुभ अंक आहेत, कोणते शुभ रंग आहेत, कोणती शुभ दिशा आहे, त्यांच्यासाठी काही खास उपाय आहेत का जे केल्याने त्यांना आयुष्यामध्ये आणखीन छान यश मिळू शकतं, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांना नम्र विनंती की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर जाणून घेऊयात आपण Z या अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व कसं असतं. तर यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगायचं झालं तर यांचं व्यक्तिमत्व खूप आकर्षक आणि वेगळंच व्यक्तिमत्व असतं यांचं. हे लोक खूप क्रिएटिव्ह, स्मार्ट, दूरदृष्टी असणारे असे असतात, युनिक असतात. त्यांना लक्झरी आणि चांगल्या गोष्टी वापरायला फार आवडतं. थोडे गूढ किंवा रहस्यमयी वाटतात इतर लोकांना हे. त्यांच्यामध्ये आणि एक वेगळंच मॅग्नेटिझम असतं, म्हणजे आजूबाजूचे लोक यांच्याकडे आपोआप अट्रॅक्ट होतात. यांचं बोलणं, चालणं, विचार करण्याची पद्धत या सगळ्यामध्ये एक युनिक स्टाईल असते. कधी कधी थोडे हट्टी असतात. साध्या साध्या गोष्टी सुद्धा यांना खूप छान स्टायलिश किंवा इनोव्हेटिव्ह पद्धतीनं करायला आवडतं. यांना ब्रँडेड गोष्टी, चांगल्या दर्जाच्या गोष्टी वापरायला फार आवडतं. सुंदर कपडे, उत्तम वाहन या सगळ्याची यांना खूप आवड असते. यांच्या घरी केव्हाही गेला तर यांचं घर एकदम अप टू डेट, एकदम छान, वेल मेंटेन, जागच्या जागी सगळं तुम्हाला बघायला मिळणार. डिसिप्लिन फॉलो करणारे असतात, स्वच्छतेची आवड असते. एखादी गोष्ट ठरवली की मागे अजिबात हटत नाहीत. स्वतःच्या मतांवर ठाम असतात. सोशल असतात पण सिलेक्टिव्ह असतात. यांना कितीही खूप मित्रमैत्रिणी जरी असल्या तरी सुद्धा विश्वास ठेवताना हे खूप विचारपूर्वकच समोरच्यावर विश्वास ठेवतात आणि कोणताही निर्णय घेतला की त्याची हंड्रेड पर्सेंट जबाबदारी घेऊन ती पूर्णपणे निभवतात. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना मॅनेजमेंट, डिझाईन, आर्ट किंवा fashion industry, social media, digital marketing इथे खूप छान यश मिळू शकतं. हे स्वतःचा बिझनेसही खूप छान करू शकतात. यांना प्रवासाची खूप आवड असल्यामुळे ह्यांनी जर कुठला बिझनेस केला तर तो जगभरात नेतात ते. परदेशातूनही यांना चांगलं यश मिळतं. हे लॉयर होऊ शकतात, जज होऊ शकतात किंवा मग लोखंडाशी रिलेटेड काही उद्योग करू शकतात.
त्यांच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी खूप चांगली असल्यामुळे हे प्रोजेक्ट मॅनेजर किंवा एच आर, टीम लीडर किंवा सी ई ओ एखाद्या मोठ्या पोझिशनमध्येही चांगलं काम करू शकतात. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर डोकेदुखी, मायग्रेन हे त्रास यांना कायम होतात. पचन संस्थेशी रिलेटेडही काही त्रास होऊ शकतात, म्हणजे मधून मधून पोटदुखी, ॲसिडिटी, आम्लपित्त किंवा मग बी पी हाय होणे. काय होतं, कारण ताण तणाव यामुळे मानसिक समस्यांनाही यांना बरेचदा सामोरं जायला लागू शकतं. कारण छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेणे, हायपर होणे आणि मग अशा वेळेला आपलं बी पी वाढतं ना, आणि मग त्याचा परिणाम अर्थातच आपल्या झोपेवर होतो. त्यामुळे झोप न येण्याची समस्याही यांना येऊ शकते. काही वेळेला बॅक पेन होऊ शकतं किंवा मग गुडघेदुखी, पाय दुखणे ह्याचाही त्रास यांना होऊ शकतो. तर नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये म्हणजे प्रेमात हे खूप प्रामाणिक आणि उत्साही असतात. जोडीदाराच्या म्हणजे साठी सगळं करायची यांची तयारी असते. सगळ्या त्या सुखसोयी देण्याचा प्रयत्न करत असतात. कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यावर मनापासून प्रेम करतात. कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घेतात. समजून घेणारा आणि संयमी जोडीदार जर यांना मिळाला तर नातेसंबंध खूप छान टिकवून ठेवतात. हे खूप संवेदनशील असतात, त्यामुळे यांना कोणी काही बोललं किंवा काही असं यांच्या न आवडीचं किंवा यांना त्रास होईल असं जर बोललं तर लगेच दुखावले जातात. आणि जेव्हा हे दुखावले जातात त्यावेळेला मग अजिबात त्या लोकांना लगेच माफ करत नाहीत. मग चुकीला माफी नाही, म्हणजे ते थोडा वेळ गेल्यानंतर अर्थातच यांच्या मनाचा कोमलपणा बघायला मिळतो आपल्याला, पण त्याला थोडा वेळ जायला लागतो, लगेच विसरत नाहीत, माफ करत नाहीत. तर यांच्यासाठी शुभ अंक तीन आणि सहा, शुभ रंग निळा, ग्रे आणि काळा, शुभ दिवस शनिवार, शुभ दिशा पश्चिम. तर उपाय काय करायचे तर दर शनिवारी शनी मंदिरात जायचं, तिथं तेलाचा दिवा लावायचा, शनिदेवांची पूजा करायची, ओम ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा. सॅटर्डेजला म्हणजे शनिवारी जर काही गरजू लोक असतील तर त्यांना अन्नदान करायचं, रोज हनुमान चालिसा म्हणायचं. ओल्ड एज होम्सला जर तुम्हाला काही तुमचा बर्थडे असेल किंवा काय असेल त्यावेळेला तुम्ही ओल्ड एज होममध्ये वृद्धाश्रमात जाऊन डोनेशन्स देऊ शकता. तुम्ही जर नॉनव्हेज इटर्स असाल तर सॅटर्डेजला नॉनव्हेज खायचं नाही. आणि घराची आणि ऑफिसची पश्चिम ही दिशा नेहमी स्वच्छ आणि क्लटर फ्री ठेवायची. तिथे बसून तुम्ही काम केलं तर त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. तर असा हा झेड या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत सकारात्मक राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.